त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही बंदुकीसाठी कर लागला म्हणतात.
हां.
आता मी इथं झालेलं सगळं सांगितलं तर एन सी लिहितो म्हणते.
हम्म.
आता मला असं म्हणलं मी त्यांना की मला उचलून नेऊन बंदूक लावली, माझी एक तोळे चेन नेली.
हम्म.
मी त्या दिवशी होशमध्ये नव्हतो. ज्या दिवशी आणलं त्या दिवशी बाईक दिल्यावर मला काहीच कळत नव्हतं.
हम्म.
मला दुनियाचा मार लागलेला आहे तरी नाही म्हणतात आणि म्हणतात एम सी फाडा म्हणले. म्हणलं आम्ही एम सी नाहीच फाडणार, आम्हाला एफ आरच पाहिजे.
मग मग आता श- शहर पोलीस स्टेशनला गेलता का तुम्ही?
शहर पोलीस स्टेशनला जाऊन आता इथं एस पी मॅडम पाशी आलेलो.
मग दिली का वेळ एस पी मॅडमनी?
नाही, ते लंचला गेल्या, त्यांची वाट बघत बसणार आहोत.
अच्छा, म्हणजे त- ब- बंदुकीसाठी करता असं पोलिसाचं म्हणणं आहे.
म्हणणं त्यांनी असे तुम्ही न्यूज दिली म्हणले. मी तर कोणाला अशी न्यूज दिलेली नाही ना, आम्ही काय बोललेलं नाही आणि आम्ही काय अडाणी माणसं, आम्हाला ती बंदुकीचं आणि ह्याचं काय आम्हाला जरूरत नाही. आमच्यावर जे अत्याचार झालाय, जी घटना घडली ती सत्यानं सांगायला लागलो आम्ही.
बरं, दाखल नाही केलं काय भूमिका असणार तुमची?
मी दाखल नाही केलं तर जिल्हा अधिकाऱ्यापाशी बसणार आहे, नाही तर आत्मदान करणार. मी लेकरं बाळ सगळे घेऊन आत्मदान करणार.
ठीक.
हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांच्यावर तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात सव्वा सातच्या सुमारास हॉटेल भाग्यश्रीमध्ये नागेश मडके असताना काही जण त्या ठिकाणी आले. सेल्फी काढण्याच्या बहाण्यानं त्यांना गाडीजवळ बोलवलं आणि गाडीजवळ बोलवल्यानंतर गाडीमध्ये त्यांचे हात अडकावून गाडी एकशे चाळीसच्या स्पीडनं पळवली आणि त्यामध्ये नागेश मडके यांचं अपहरण केलं आणि अपहरण केल्यानंतर हॉटेलपासून पाच किलोमीटर अंतरापर्यंत त्यांना ला गाडीला लटकलेल्या अवस्थेमध्येच नेलं आणि त्या ठिकाणी एका पुलाजवळ त्या ठिकाणी फेकून दिलं आणि त्या ठिकाणाहून आरोपी पसार झाले. मग आता नागेश मडके यांनी त्यांच्या घरच्यांना, नातेवाईकांना घडलेला प्रकार सांगितला. मग तिथून त्यांना दवाखान्यात नेण्यात आलं आणि त्यांच्यावर त्या ठिकाणी उपचारसुद्धा चालू आहेत. पण मात्र ही संपूर्ण घटना घडल्यानंतर नागेश मडके यांनी जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांच्या अपहरणाची, जीवे मारण्याची तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. पण मात्र पोलिसांनी ही संपूर्ण तक्रार गांभीर्यानं घेतली नाही, फक्त त्या ठिकाणी एन सी दाखल करून घेतलेली आहे. तर नागेश मडके यांच्या म्हणण्याप्रमाणे त्या ठिकाणी एफ आय आर किंवा गुन्हा दाखल झालेला नाही. पोलिसांनी नागेश मडके यांना गांभीर्यानं घेतलं नाही असा आरोपसुद्धा नागेश मडके हॉटेल भाग्यश्रीचे मालक यांनी लावलेला आहे. आता पोलिसांनी या नागेश मडके यांना गांभीर्यानं का घेतलं नाही, कशामुळं घेतलं नाही, खरंच त्यांच्यावर हल्ला झालेला आहे का स्टंट आहे, हेच आपला सविस्तर या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका.
आता हॉटेल भाग्यश्री नेहमीप्रमाणे उघडलेलं होतं. हॉटेलवर मोठ्या प्रमाणात गर्दी होती आणि त्या दिवशी सात आठ बोकड्यांचा बेत सुद्धा होता आणि तारीख होती तेवीस जुलै दोन हजार पंचवीसची. सायंकाळचा सात सव्वा सातच्या सुमारास टाईम होता आणि या टायमाला त्या हॉटेलवर मोठी गर्दी असते. मग त्याच गर्दीपैकी काही लोक नागेश मडके यांना म्हणले की आम्हाला तुमच्यासोबत फोटो काढायचा आहे, सेल्फी काढायचा आहे. मग सेल्फी काढण्यासाठी नागेश मडके स्वतः त्या आरोपींच्या गाडीजवळ गेले आणि गाडीजवळ ते लोक गाडीत बसलेले असताना त्यांच्यासोबत फोटो काढू लागले. मग त्या लोकांनी यांच्या हातापकडे खिडकी लावून घेतली आणि तसंच गाडीला लटकावून यांना पाच किलोमीटर अंतरावर नेलं आणि त्या ठिकाणी त्यांना फेकून दिलं, असा आरोप नागेश मडके यांनी लावलेला आहे आणि तक्रार सुद्धा पोलीस ठाण्यामध्ये त्याच पद्धतीनं दिली आहे. परंतु पोलिसांनी तक्रार गांभीर्यानं का घेतली नाही, त्या आरोपींचा शोध का घेतला जात नाही, हेच सगळं संशयास्पद या संपूर्ण घटनेमध्ये दिसतं. आता तेवीस जुलैला सात सव्वा सातच्या सुमारासचा टाइम होता आणि त्या दिवशी पाऊस जास्त काही नव्हता, आभाळ जास्त काही आलेलं नव्हतं, म्हणजे अंधार सुद्धा जास्त मोठ्या प्रमाणात पडलेला नव्हता. आणि हॉटेल भाग्यश्री मालकासोबत त्या ठिकाणी ते सेल्फी काढणारे जे लोक आहेत त्यांचा चेहरा सुद्धा यांच्या लक्षात नाही, त्या गाडीचा नंबर सुद्धा त्यांना माहीत नाही, ते लोक नेमके कोण होते, काय होते. हॉटेलमध्ये लावलेले सी सी टी व्ही कॅमेरे सुद्धा संशयास्पद आहेत आणि हॉटेल भाग्यश्रीचे मालक त्यांच्यासोबत असणारे जे बॉडीगार्ड आहेत ते नेमके कुठं होते, काय होते, त्या ठिकाणी असणारी जी गर्दी आहे, लोक आहेत, हे त्या गाडीच्या पाठीमागं का नाही लागले, त्यांनी त्यांची मदत का नाही केली किंवा त्या गाडीचा पाठलाग का केला नाही, या सगळ्या गोष्टी संशयास्पद असल्यामुळं कुठंतरी पोलिसांनी ह्या संपूर्ण प्रकरणाचा एफ आय आर दाखल करून घेतलेला नाही आणि हा स्टंट आहे, बंदुकीचं लायसन मिळवण्यासाठी नागेश मडके यांनी केलेलं हे प्रकरण आहे असं सुद्धा सांगण्यात येतंय आणि नागेश मडके यांनी सुद्धा त्याच पद्धतीनं सांगितलंय. परंतु त्यांचं तसं कुठलंही कारण नाही, त्यांच्यावर खरंच हल्ला झालेला आहे, त्यांना हे स्टंटबाजी काय आहे हे सुद्धा समजत नाही, त्यांना लिहिता वाचता येत नाही, त्यांना अशा कोणत्याही गोष्टी कळत नाहीत. त्यांच्यावर जो झालेला हल्ला आहे तो हल्ला खरंच आहे आणि त्यांच्यावर खरंच त्यांना अशा पद्धतीनं घडलेला आहे आणि पोलीस त्यांना गांभीर्यानं घेत नाहीत, म्हणून त्यांनी बीडचं पोलीस अधीक्षक कार्यालय गाठलेलं आहे आणि त्या ठिकाणी आता त्यांनी तक्रार दाखल केली आहे. त्यांचं जे काही म्हणणं आहे ते सुद्धा त्या ठिकाणी मांडणार आहेत. पण मात्र हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाची जर पोलिसांनी गांभीर्यानं दखल घेतली नाही, रीतसर तक्रार दाखल करून गुन्हा दाखल केला नाही, तपास केला नाही, तर ते आत्मदहन करणार असल्याचा इशारा सुद्धा नागेश मडके यांनी दिलेला आहे. ते नेमकं काय म्हणतात बघा हा व्हिडिओ.
पण पोलीस प्रशासन काहीच करा. आज रात्री दवाखान्यातून एक वाजता आलो आम्ही, तर सकाळपासून रातपासून उलट्या चालूच आहेत. रात्री बी रक्ताची उलटी एक झालेली आहे, तरी पण पोलीस काय म्हणजे काही शिकारा नाहीत.
आज जाणार आहोत दहा वाजता. आज नाही झालं तर आत्महत्या मी तिथंच करणार आहे. आज सगळं तुटलेलं आहे. आज ह्या हाताच्या मुंग्या बी जाणार, पाणी प्यायला येत नाही मला. तरी पण पोलीस प्रशासन काय देणार, त्यांना पूर्ण प्रूफ दिला सीसीटीव्ही मधला, तरी पण कोण काय दखलच घेणार आमची.
बघितलं नागेश मडके यांनी कशा पद्धतीनं त्यांच्यासोबत घडलेला संपूर्ण प्रकार सांगितलाय. त्यांच्या डोळ्यात पाणी येतंय, त्यांना अश्रूसुद्धा अनावर झालेले आहेत आणि त्यांच्यासोबत जे घडलंय ते एकदम सत्य आहे, खरं आहे असं त्यांनी रडू रडू सांगितलेलं आहे. आता पोलिसांनी सुद्धा यांची तक्रार गांभीर्यानं घ्यायला पाहिजे आणि या संपूर्ण प्रकरणाचा सखोल तपास करायला पाहिजे, जेणेकरून ते आरोपी कोण आहेत, काय आहेत हे सुद्धा समजेल आणि हे स्टंट करतायत का खरंच घडलंय हे सुद्धा सत्य समोर येईल. त्यामुळं पोलिसांनी सुद्धा या संपूर्ण प्रकरणाला गांभीर्यानं घ्यायला पाहिजे आणि सत्य काय आहे हे समोर आणायला पाहिजे असं आपलं एकंदरीत या ठिकाणी वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीनं काही जण म्हणतायत की बंदुकीचं लायसन मिळवण्यासाठीच नागेश मडके यांनी अशा पद्धतीनं केलं आहे, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.